फायनली स्वानंदी समोर येणार Mani चं सत्य. स्वानंदी कशी पोहोचणार मनीपर्यंत, की त्याआधीच दिन्या करणार स्वानंदीचा खेळ खल्लास? नवी जन्मेन मी मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर फायनली ज्या सगळ्यांची आपण वाट बघत होतो ते आता घडणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे मनीला ज्या माणसांनी किडनॅप केले ते आपापसात बोलत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की थोड्या वेळासाठी का होईना आपल्याला घरी जायला हवं, आपली फॅमिली सुद्धा वाट बघत असेल, कधीपासून आपण या एका माणसासाठी इथेच बसलेलो आहोत आणि ते आपापल्या घरी जाण्याचा निर्णय घेत आहेत. तर दुसरीकडे स्वानंदीला आता सत्य कळलेलं आहे. हो, फायनली स्वानंदीला कळलंय की ते ज्या माणसासोबत राहत आहेत तो मनी सर नाही आहेत आणि ही गोष्ट ती वॉर्डन बाईंना सांगते. ती म्हणते की आपण ज्यांच्यासोबत राहतोय आणि जो माणूस आपल्यासोबत आता सध्या वावरतोय ते आपले मनी सर नाही आहेत, ते मनी सरांसारखे दिसणारेच हुबेहूब दुसरे कोणी व्यक्ती आहेत. हे वॉर्डनबाईंना कळल्यावर त्या सुद्धा शॉक्ड होतात. वॉर्डनबाई स्वानंदीला विचारतात, जर आपला मनी हा नाही तर आपला मनी नेमका कुठे आहे? आणि तितक्यातच दिन्याची घरात एंट्री होते. तर बघणं आता फार महत्वाचं असणार आहे की स्वानंदीला सत्य कळलंय तर ती दिन्याचा सामना कसा करणार आणि दुसरीकडे मनी पुन्हा एकदा घरी परतणार का? तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.